ते 11 वाजता इथं बसवलेलं आहे. 11 वाजल्यापासून बसलेलो आहे मी. परत मध्ये एंट्री आली, मध्ये बाहेर उन्हाचं 2 तास बसवले, नंतर मध्ये 1 तास बसवले आणि पुन्हा नंतर अजून दुसरीकडे 1 तास बसवले. असे आमचे 9:30 10 वाजून गेले. फक्त त्यांनी चेक करतात म्हणजे फक्त एक आमचा हॉल तिकीट आणि एक आधार कार्ड चेक करतात. चेक केल्यानंतर सगळी प्रोसिजर व्यवस्थित व्हायला लागली. आणि ज्यावेळेस आम्ही ग्राउंडमध्ये उतरतो ते 100 मीटर, ज्यावेळेस 100 मीटर घेतात ते कॉल एकदम व्यवस्थित, ते एकदम फ्लॉप आहे. आणि आधी ते काय आम्हाला माहित नाही त्यांच्या नियोजनानुसार फ्लॉप म्हणजे कसं सर, 100 हां ते जे कॉल देतात का, एक UP बिहारचा 18 ते 20 वर्षाचा विद्यार्थी आहे तिथं बसले.
एक का फ्लॉप म्हणजे काय? टाइम क्लॉक, टाइम घड्याळ.
मी विचारलो तिथं तू कुठला आहे, तर UP बिहारचा आहे म्हणले. UP बिहारचा मुलगा 20 वर्षाचा इथून येऊन आम्हाला कॉल देत आहे, ती सेट गो म्हणते, त्यांनी शिट्टी वाजवत आहे आणि त्याच्या हातात बटन आहे. एक अधिकारी पण नाही किंवा एक कॉन्स्टेबल पण बसवलं नाही.
चिपचा वगैरे काय प्रॉब्लेम आहे ते सांगा.
आणि सर फक्त
बोलू त्याचं पूर्ण
चिपचा प्रॉब्लेम सांगा.
फक्त आम्ही आता मी 5वी भरती देतो, पोलीस भरती 5वी भरती.
होऊ दे.
मी आतापर्यंत मला कधीच एवढे कमी मार्क पडले नाहीत. आता सध्या कोणी जरी एकाने स्टॉप वॉच जर धरला, एक 10 ते 12 मार्क घेऊ शकतो. मला 3 मार्क पडले 100च्या मीटरला. सगळ्यात म्हणजे 100 मीटरला एवढा मोठा प्रॉब्लेम आहे.
महाराष्ट्राचं गृह खातं आणि सरकार आपल्याच बेरोजगारांच्या जीवाशी कसं खेळतंय त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
एक मिनिट.
नाही सर, मग आता
एका बाजूला बेरोजगार नाही, त्यांना रोजगार नाही, त्या नोकऱ्या बिचारी आता लातूरहून मुलगा इथे वाशिमला आला का तर इथे वॅकन्सीज असेल त्याच्यामध्ये मी सिलेक्ट होईल. त्याला 10-10 12-12 तास बसवले जाते आणि कोणतरी मुलगा UP बिहारचा तो काय रेग्युलर एम्प्लॉई तुमचा का त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं?
हां
या सगळ्या गोष्टीची गंभीर चौकशी केली जाईल. तुम्ही मला लेखी द्या. अधिवेशनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांना याबद्दलचा आवाज उठवण्यासाठी मी विनंती करेन. एवढा शब्द तुम्हाला देतो.
अजून एक विनंती आहे सर, ही भरती ही डबल घेण्यात यावी सर, कारण ही माझा प्रश्न एकट्याचा नाही, 4,500 विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. जर असं जर वाटेल तर त्यांनी उद्याच्या ग्राउंडला आल्यानंतर फक्त तुम्ही प्रत्येक पोरांशी विचारू शकता की प्रत्येक मुलांचा प्रॉब्लेम आहे सर.